नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा, प्रत्येक परीक्षेसाठी अतिशय महत्त्वाचा असणारा एक घटक आहे. तो घटक म्हणजे आहे पहा पद आणि राजीनामा. म्हणजे या ठिकाणी कसा असणार आहे हा व्हिडिओ की आपल्या पदाचा राजीनामा कोण कोणाकडे देतात. समजा जसं की राष्ट्रपती आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे देतात, पंतप्रधान पदाचा राजीनामा कोणाकडे देतात, यावरती आपल्याला दरवर्षी आणि प्रत्येक परीक्षेला कमीत कमी 1 ते 2 प्रश्न हे दरवर्षी विचारण्यात आलेले आहेत. त्यामुळे आपण जेवढे काही महत्त्वाचे आपल्या भारतातील 20 ते 22 पदं असणार आहेत त्या पदांचे राजीनामे हे कोणाकडे दिले जातात त्यावरती आपण हा व्हिडिओ पाहणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण यातील 100% 1 ते 2 प्रश्न आपल्याला प्रत्येक परीक्षेमध्ये विचारले जातात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, राष्ट्रपती आहेत सर्वात पहिल्यांदा. तर राष्ट्रपती आपल्या पदाचा राजीनामा उपराष्ट्रपतीकडे देतात. उपराष्ट्रपती कोणाकडे देतात? तर उपराष्ट्रपती राष्ट्रपतींकडे देतात. पंतप्रधान आपल्या पदाचा राजीनामा हे राष्ट्रपतीकडे देत असतात. केंद्रीय मंत्री जे आहेत ते देखील राष्ट्रपतीकडे आपला राजीनामा देतात. राज्यपाल जे आहेत ते आपल्या पदाचा राजीनामा राष्ट्रपतींकडे देतात आणि संरक्षण दलाचे प्रमुख जे असतात ते सुद्धा राष्ट्रपतीकडे आपला राजीनामा देतात. या ठिकाणी अजून एक आहेत पहा, महालेखापाल, तर हे देखील राष्ट्रपतींकडे आपला राजीनामा सादर करतात. महान्यायवादी राष्ट्रपतीकडे आपला राजीनामा जो आहे तो देत असतात. या ठिकाणी अजून आहेत पहा, राज्यसभा सभापती किंवा उपराष्ट्रपती हे जे आहेत हे दोघांनाही एकच म्हटलं जातं, तर ते देखील आपल्या पदाचा राजीनामा राष्ट्रपतीकडे देत असतात. मित्रांनो, आपल्याला यापूर्वी एक प्रश्न असा विचारला होता की राज्यसभेचे सभापती आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे सादर करतात, तर ते करत असतात पहा राष्ट्रपती यांच्याकडे. राज्यसभा सभापती म्हणजे त्याला उपराष्ट्रपती देखील म्हटलं जातं. लोकपाल जे आहेत हे आपल्या पदाचा राजीनामा राष्ट्रपतीकडे देत असतात. लोकपाल मंडळ सदस्य जे आहेत ते देखील पदाचा राजीनामा हे राष्ट्रपतीकडे सादर करतात. मुख्य निवडणूक आयुक्त हे आपल्या पदाचा राजीनामा राष्ट्रपतीकडे सादर करत असतात आणि सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश देखील राष्ट्रपतीकडे आपला राजीनामा सादर करत असतात. तर मित्रांनो, हे महत्त्वाचे 11 ते 12 पद आहेत की ज्यांचा सर्वांचा राजीनामा जो आहे हा राष्ट्रपतीकडे सादर केला जातो. यामध्ये खूप महत्त्वाचे शब्द आहेत, लक्षात ठेवा. राष्ट्रपती जे आहेत हे उपराष्ट्रपतीकडे सादर करत असतात आणि त्यानंतर उपराष्ट्रपती, पंतप्रधान, केंद्रीय मंत्री, राज्यपाल, संरक्षण दलाचे प्रमुख, महालेखापाल, महान्यायवादी, राज्यसभा सभापती किंवा उपराष्ट्रपती, लोकपाल, लोकपाल मंडळ सदस्य, मुख्य निवडणूक आयुक्त आणि सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश हे सर्वजण जे आहेत हे राष्ट्रपती म्हणजे प्रेसिडेंट यांच्याकडे आपल्या पदाचा राजीनामा जे आहे ते सादर करत असतात. हे जेवढे काही आहेत हे सर्वच्या सर्व लक्षात ठेवा केंद्रीय पद देण्यात आलेले आहेत आणि त्या सर्वांचा राजीनामा जो असतो तो असतो पहा राष्ट्रपती यांच्याकडे. आणि सर्वात मेन प्रश्न म्हणजे की सध्याच्या राष्ट्रपती कोण आहेत, तर द्रौपदी मुर्मू ह्या ज्या आहेत ह्या सध्याच्या राष्ट्रपती असणार आहेत, म्हणजे आहेत. या ठिकाणी पहा, लोकसभा सदस्य आपल्या पदाचा राजीनामा जे आहेत हे लोकसभा सभापतीकडे देत असतात. लोकसभा सभापती कोणाकडे देतात, तर लोकसभेचे उपसभापती यांच्याकडे देत असतात पहा लोकसभा सभापती.
यानंतर लोकसभेचे उपसभापती कोणाकडे देतात? तर लोकसभा सभापतीकडे ते देत असतात. राज्यसभेचे सदस्य राज्यसभेच्या सभापतीकडे आपला राजीनामा देत असतात. राज्यसभाचे सभापती कोणाकडे देतात? तर राज्यसभेच्या सभापतीकडे देत असतात. लक्षात ठेवायचे, सर्वात सोपं उदाहरण म्हणजे काय, जो मॉनिटर असतो वर्गाचा आणि उपमॉनिटर असतो, तर व्हाईस मॉनिटर वगैरे त्याला म्हटलं जातं, लक्षात ठेवा. तर राष्ट्रपती जे आहेत हे उपराष्ट्रपतीकडे देत असतात आणि उपराष्ट्रपती हे राष्ट्रपती यांच्याकडे देत असतात. त्याच पद्धतीने आहे पहा, राज्यसभेचे उपसभापती जे आहेत तर हे राज्यसभेच्या सभापतीकडे देतात. यानंतर आहे पहा मुख्यमंत्री, तर मुख्यमंत्री आपल्या पदाचा राजीनामा हे राज्यपालाकडे देत असतात आणि राज्याचे इतर जे काही मंत्री असतात ते देखील राज्यपालाकडेच आपल्या पदाचा राजीनामा देत असतात. यामध्ये महाधिवक्ता आहे, तर महाधिवक्ता राज्यपालाकडे आपल्या पदाचा राजीनामा सोपवतो. महाराष्ट्र लोकायुक्त हे जे आहे राज्य लोकायुक्त हे राज्यपालाकडे आपला राजीनामा देत असतात आणि महाराष्ट्राचे उपलोकायुक्त ते देखील राज्यपालाकडेच आपला राजीनामा देतात. उपराष्ट्रपतीकडे देणारे पहा उच्च न्यायालयाचे न्यायाधीश, जे की आपण एका पाठीमागच्या प्रश्नामध्ये सुद्धा घेतला आहे. विधानसभेचे अध्यक्ष जे आहेत हे विधानसभेच्या उपाध्यक्षाकडे आपल्या पदाचा राजीनामा देतात आणि विधानसभाचे जे सदस्य असतात ते विधानसभेच्या अध्यक्षाकडे आपला राजीनामा देत असतात. या ठिकाणी मित्रांनो पहिली जी स्लाइड झाली आपली ही स्लाइड, तर यामध्ये पूर्णपणे राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतीकडे आपला राजीनामा देतात. आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये लक्षात ठेवा लोकसभा सदस्य, लोकसभा सभापती, लोकसभा उपसभापती, राज्यसभा सदस्य, राज्यसभा उपसभापती, मुख्यमंत्री, इतर राज्याचे मंत्री, महाधिवक्ता, महाराष्ट्र लोकायुक्त, महाराष्ट्र उपलोकायुक्त, राष्ट्रपतीकडे देणारा जो अजून एक आहे पहा उच्च न्यायालयाचे न्यायाधीश, विधानसभा अध्यक्ष आणि विधानसभा सदस्य. तर यांच्यामध्ये इम्पॉर्टंट असणारे प्रश्न कोणकोणते आहेत तर लक्षात ठेवा. आपण पुढच्या स्लाइडमध्ये पाहू की इम्पॉर्टंट कोणते कोणते आहेत आणि त्याचा आपण कमेंट करून उत्तर देखील द्या, म्हणजे आपलं रिव्हिजन लगेच होऊन जाईल. तर पहा यामध्ये राष्ट्रपती कोणाकडे राजीनामा देतात हा इम्पॉर्टंट प्रश्न आहे. राज्यपाल आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे देतात हा देखील इम्पॉर्टंट आहे. पंतप्रधान आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे देतात हा देखील प्रश्न इम्पॉर्टंट आहे. महाधिवक्ता आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे सादर करतात हा देखील इम्पॉर्टंट प्रश्न आहे. या ठिकाणी मुख्यमंत्री हा एक आहे पहा, मुख्यमंत्री पदाचा राजीनामा कोणाकडे देतो आणि लोकपाल आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे देतो. हे जे मित्रांनो 6 प्रश्न आहेत ना, हे 6 प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये एक सर्वात जास्त करून विचारण्यात आलेले आहेत. हे सहाचे सहा प्रश्न आपण तोंडपाठ करून ठेवा, म्हणजे आपल्याला या 6 पैकी एक प्रश्न 100% विचारला जातो. आणि जे काही मागचे प्रश्न आहेत यामध्ये राज्यसभेचे सदस्य, अजून लोकसभाचे उपसभापती, त्यासोबतच पहा संरक्षण दलाचे प्रमुख आणि यानंतर मुख्य निवडणूक आयुक्त आणि सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, हे जे असे 9 ते 10 प्रश्न असणार आहेत हे आपल्याला 100% विचारले जातात प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये. तर मित्रांनो आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे पहा, त्या लिंकला जाऊन आपण जॉईन करा Marathi Naukri आपल्या टेलिग्रामला. त्या ठिकाणी आपण प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी फ्रीमध्ये प्रोव्हाइड करत आहोत. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.